नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी मनापासून स्वागत करतो. येणारी लोकसभा निवडणूक, होऊ घातलेली लोकसभा निवडणूक, त्यात एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकीय जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. हे दोघं विशेषतः लोकसभा निवडणूक निकालानंतर नेमके उद्ध्वस्त होतील की त्यापैकी नेमकं कोण पुढे निघून जाईल हे ही निवडणूक ठरवणार आहे. अर्थात शिवसेना, राज्यात कानाकोपऱ्यात पसरलेली शिवसेना एकनाथ शिंदे यांनी फोडली असं अजिबात नाही, ती टप्प्याटप्प्यानं कमी होत गेली. उद्धव ठाकरे यांचा हुकुमशहा स्वभाव आणि त्यांची हिशोबी वृत्ती, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या अतिनिकट असलेले सारेच नेते अगदी मनापासून निघून गेले. अलीकडे चार दोन नेते कदाचित येणाऱ्या किंवा ओढवलेल्या संकटातून बाहेर पडले असतील, त्यांची इच्छा तशी नसेल, परंतु आजतागायत जे शिवसेनेतून बाहेर पडले ते सारे केवळ उद्धव यांच्या हुकुमशाही वृत्तीला नक्कीच कंटाळून बाहेर पडले. अर्थात सर्वसामान्य शिवसैनिकांची भक्ती आणि शक्ती नेमकी उद्धव यांच्यावर आहे, त्यामुळे त्यांना नेमके उद्धव कसे हे माहीत नाही. विरोधक ज्या पद्धतीनं जे शिवसेनेतून बाहेर पडले किंवा उद्धव यांचे इतर पक्षातले विरोधक ज्या पद्धतीनं उद्धव यांची नेमकी वस्तुस्थिती सांगतात त्याकडे आजही सर्वसामान्य शिवसैनिक दुर्लक्ष करतात. पण या शिवसैनिकांची मनं आणि मतं आपल्याकडे वळवण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरले आहेत का, नेमकं तेच ठरविणारी ही लोकसभा निवडणूक आहे. विशेषतः शिंदे यांच्यासाठी एक मोठं, एक तगडं असं ते आव्हान आहे. विशेषतः एकनाथ शिंदे यांनी आपणहून ओढवून घेतलेली आफत नक्कीच बुचकाळ्यात टाकणारी आहे. म्हणजे तब्बल पंधरा ठिकाणी उमेदवार उभे करून एकनाथ शिंदे यांनी आपणहून पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे की ज्या पद्धतीनं अचूक निर्णय घेत आजतागायत एकनाथांनी जशा अनेक राजकीय लढाया, विशेषतः आनंद दिघे गेल्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर जिंकल्या आहेत, नेमके या लोकसभेला देखील तेच घडणार आहे की एकनाथांचं न भूतो न भविष्यती पद्धतीनं राजकीय नुकसान होणार आहे. आजचं नेमकं उत्तर तर किंवा जर मला विचारलं तर हो, एकनाथ यांचं या निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय नुकसान होण्याची फार मोठी शक्यता आहे. पण हे जरी सत्य असलं तरी एकनाथ शिंदे हे त्यांच्या शिवसेनेतले नक्कीच उद्धव नाहीत. त्यामुळे त्यांनी आजतागायत ज्या पद्धतीनं सावधगिरी घेत राजकीय पावलं उचललेली आहेत, नेमकं तेच घडेल याची अनेकांना, त्यांना स्वतःला किंवा त्यांच्या सभोवताली जे नेते आहेत, जे त्यांच्या संगतीनं बाहेर पडले आहेत, त्या साऱ्यांना वाटते. म्हणून ते सारे एकमेकांना चिपकून आहेत, बिलगून आहेत. एकनाथ यांनी भाजपकडून थेट पंधरा जागी उमेदवारी मागून घेतली. तुमच्याही ते लक्षात आलं असेल की एकनाथ यांच्या उमेदवारांची ही लढाई, ही निवडणूक महाआघाडी विरुद्ध महायुती अशी अजिबात नाही, तर एकनाथ यांच्यासहित प्रत्येक उमेदवाराची लढाई ही थेट एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी आहे. शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला तब्बल पंधरा उमेदवार आले आहेत आणि त्यापैकी तेरा उमेदवारांची थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी लढत आहे. माझं मत किंवा इतर अनेकांचं मत, राजकीय जाणकारांचंही मत असं आहे की एकनाथ शिंदे यांनी दिलेले जवळपास सारेच उमेदवार कच्चे लिंबू आहेत, एखादा दुसरा अपवाद वगळता.
जे कच्चे लिंबू नाहीत किंवा नव्हते ते अत्यंत बदनाम आहेत. म्हणजे अजितदादा आणि या पद्धतीच्या उमेदवारातून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाची मोठी बदनामी होते आहे, ही देखील अगदी उघड चर्चा थेट भारतीय जनता पक्षात आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आहे. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी लिंबू टिंबू उमेदवार दिले आणि त्याच वेळी या उमेदवारांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी अतिशय तुल्यबळ, प्रभावी किंवा त्या त्या लोकसभा मतदारसंघातले ताकदवान असे उमेदवार दिलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. तरीही ही निवडणूक किंवा या साऱ्या तेराही जागीच्या निवडणुका ह्या एकतर्फी होतील हे नक्की नाही, कारण एकनाथ शिंदे यांना मी ते ठाण्याच्या राजकीय निर्णयात जेव्हापासून व्यस्त झाले, जेव्हापासून पुढे आले तेव्हापासून तर आजतागायत त्यांना मी अगदी जवळून बघत आलो आहे, त्यांचा जवळून अभ्यास करत आलो आहे. एकनाथ शिंदे केवळ दिसायला भोळे भाबडे वाटतात, पण त्यांच्यासारखा चतुर नेता क्वचित आढळतो आणि त्यांच्या यशाचं नेमकं हेच गणित आहे. मित्रांनो, जर या एकनाथ शिंदे यांना आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल आणि त्याचवेळी त्यांना मी उद्धव ठाकरे यांना राजकीय जीवनातून कसं उद्ध्वस्त केलं, उठव उठवलं हे जर नेमकं भाजप श्रेष्ठींना पटवून द्यायचं असेल, समजावून सांगायचं असेल तर एकनाथ शिंदे यांनी नक्कीच हा डाव अगदी सहज खेळलेला नाही. तुम्हाला मला वाटतं की शिंदे यांनी दिलेले उमेदवार लिंबू टिंबू आहेत किंवा बदनाम आहेत, बदमाश आहेत, पण ते उमेदवार नक्की निवडून येतील याची खात्री असल्यामुळेच शिंदे यांनी नक्की ही रिस्क घेतलेली आहे. राज्यातल्या मतदारांची सिंपथी, सहानुभूती यावेळी मोठ्या प्रमाणावर विशेषतः उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पाठीशी आहे, ही चर्चा तर अगदी उघड आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे पंधरापैकी फार तर दोन उमेदवार निवडून येतील अशी उघड चर्चा केली जाते आहे.
आणखी एक महत्त्वाचं सांगतो की सट्टा देखील त्याच पद्धतीनं खेळला जातो आहे, अशी माझी नेमकी माहिती आहे. पण तरीही शिंदे हे निर्णय घेताना बावळट ठरले आणि अजित पवार तेवढे चतुर निघाले. मला नाही वाटत हे या पद्धतीचं गणित लोकसभेनंतर बघायला मिळेल. म्हणजे अजितदादा यांनी आपली नेमकी राजकीय ताकद ओळखून, वकूब ओळखून केवळ चार जागांवर समाधान मानलं आणि शिंदे यांनी उगाचच पंधरा जागांवर उडी घेतली. मित्रांनो, माझा देखील या दिवसात काहीसा राजकीय गोंधळ आहे. म्हणजे एखाद्या तरुणानं पहिल्यांदाच मधुचंद्र साजरा करत असताना न कळत किंवा माहीत नसल्यानं त्या पलंगावर हळूच झेप घेण्याऐवजी वरून जोरदार उडी मारावी, त्या पद्धतीनं माझं मन गोंधळलेलं आहे. पण शिंदे मला नाही वाटत की गोंधळलेल्या अवस्थेत असावे. आपण सारे जे बोलतो ते राजकारणात कधीही घडत नसतं किंवा जे अन निकालांचे अंदाज मीडियातले सांगून मोकळे होतात तेही क्वचित घडतं. बघूया शिंदे ही बाजी जिंकतात की पराभूत होऊन मोकळे होतात. एकनाथजींनी मुंबईतल्या रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव तसंच ठाण्यातून नरेश म्हस्के यांच्याऐवजी या तीनही जागा जर भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात टाकल्या असत्या तर मला असं वाटतं की त्यांचा हा निर्णय अधिक शहाणपणाचा ठरला असता. आणि नरेश म्हस्के यांच्याऐवजी जर त्या ठिकाणी संजीव गणेश नाईक यांना भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी दिल्या गेली असती तर मित्रांनो, जो माझा गेल्या अनेक वर्षांचा प्रयत्न होता, विशेषतः आनंद दिघे हयात असताना त्यांनी आणि माझे लाडके गणेश नाईक या दोघांनी एकमेकांच्या हातात हात घालून शिवसेना प्रबळ करावी, आणखी मोठी करावी असं मला वाटायचं. त्या दृष्टीनं मी त्या दोघांच्या चार दोन वेळा बैठका देखील त्यावेळी घडवून आणल्या होत्या, पण ते शक्य झालं नाही. पुढे अर्थातच दिघे निघून गेले, पण यावेळी ती संधी होती. म्हणजे शिंदे यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवत संजीव नाईक यांना उमेदवारी बहाल केली असती तर त्यांच्यात आणि गणेश नाईक या दोघात जी कटुता आहे, जे वैमनस्य आहे, जे गैरसमज आहेत, जो दुरावा आहे, तो नक्की संपुष्टात आला असता. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात गणेश नाईकांचा फार मोठा प्रभाव आहे. त्यांना मानणारे मतदार मोठ्या प्रमाणावर त्या भागात आहे. ती मतं मिळविताना श्रीकांत शिंदे यांना मोठा फायदा झाला असता, पण नेमकं ते घडलं नाही. आणि इकडे देखील यामिनी जाधव आणि रवींद्र वायकर हे दोघेही काहीसे या दिवसातले बदनाम उमेदवार, वादग्रस्त उमेदवार. त्यांच्याऐवजी भारतीय जनता पक्षातर्फे मंगलप्रभात लोढासारखे उमेदवार भारतीय जनता पक्षाला देता आले असते. नाही म्हणायला गेल्या काही दिवसांपासून मंगलप्रभात लोढा लोकसभेची तयारी करत होते. कधी नव्हे ते त्यांनी खिशात पण हात घालायला सुरुवात केली होती, लोकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली होती. थेट राज ठाकरे यांना देखील ते मध्यंतरी भेटून आले होते, पण ते घडलं नाही. खरोखर लोढा तिथे अगदी सहज निवडून आले असते, पण शिंदे यांनी या तीनही जागी किंवा आणखी काही जागी ते का हट्टाला पेटले हे देखील मी नेमकं आणि नक्की तुम्हाला कधीतरी पुढे सांगणार आहे. दक्षिण मुंबईतली जागा जर भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात पडली असती तर तिथे नक्कीच मंगलप्रभात लोढा निवडणूक लढवणार होते. राहुल नार्वेकरांच्या नावाची चर्चा उगाचच होती. नेमकी फॅक्ट सांगतो की या दिवसामध्ये का कोण जाणे, म्हणजे कदाचित रामराजे निंबाळकरांमुळे, त्यांच्या सासऱ्यांमुळे राहुल नार्वेकर म्हणजे सासऱ्यांनी घेतलेल्या संशयास्पद भूमिकेमुळे राहुल नार्वेकर हे त्या भाजप श्रेष्ठींच्या मनातून उतरले असल्याची माझी माहिती आहे. म्हणूनच मंगलप्रभात लोढा तयारी करत होते, पण ते घडलं नाही. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की माझं मन किंवा माझा स्वभाव हा एखाद्या संशयी बायकोसारखा आहे. म्हणजे या ठिकाणी मला दोन दोन मुद्द्यांवर संशय निर्माण झालेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे का, म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पारड्यात तब्बल पंधरा जागा टाकल्या. किंवा आणखी एक संशय मला येतो की एकनाथ शिंदे यांचं मनपरिवर्तन तर झालं नाही म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांच्या विरोधात कच्चे लिंबू असलेले उमेदवार टाकलेले आहेत. मित्रांनो, राजकारणात काही घडू शकतं. बघूया निकालानंतर नेमका अर्थ त्यातून काढता येईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.